जेव्हा आपण लाईफमध्ये खचतो, एखादा डाऊन पिरियड येतो किंवा असं म्हणूयात आपण की मी खूप जास्त वाईट काळातून गेलो किंवा गेले, तर ह्या काळामध्ये बऱ्याचदा काय होतं, आपला एक मानसिकरित्या आपण खूप जास्त लो फील करतो, खूप हळवं फील करतो आणि खूप इमोशनल फील करतो. खूप इमोशनल फील केल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा समोरचे काय म्हणतात ते प्रत्येक गोष्ट चुकीचीच वाटते, कारण आपल्याला तिथे लेक्चरची नाही तर फक्त सपोर्टची गरज असते. कदाचित शांत राहून तिथे फक्त एखादा मिठीची गरज असते किंवा मग तिथे आपल्यासोबत कुणीतरी आहे, कुणीतरी आपल्यावरती विश्वास ठेवत आहे, त्या बिलीफची तिथे गरज असते. पण बऱ्याचदा काय होतं, त्या काळामध्ये आपल्याला तो सपोर्ट, ते बिलीफ, तो विश्वास नाही भेटत आणि त्यामुळे नकळतपणे आपल्यामध्येच आपली एक निगेटिव्ह साईड स्ट्रॉंग व्हायला लागते. कारण आपल्यातली जी पॉझिटिव्ह साईड आहे, जी ब्राईट साईड आहे, जी म्हणूयात आपण की आपल्यातला एक गुड बॉय आहे आणि एक बॅड बॉय आहे. सो गुड बॉयचे जे ग्रेड्स आहेत ते कमी व्हायला लागतात आणि आपल्यातला जो बॅड बॉय किंवा बॅड गर्ल आहे ती खूप स्ट्रॉंग व्हायला लागते. हळूहळू एका पॉईंटनंतर काय होतं, त्या वाईट काळामध्ये सतत मार खाऊन, ठोकर खाऊन, सतत पडून, सतत लो फील करून ती व्यक्ती ना स्वतःला प्रोटेक्ट करायला लागते खूप जास्त. आपण असं म्हणूयात की आपण स्वतःभोवती एक कुंपण बांधून घेतो, दार लावून घेतो. आपण असं बऱ्याचदा लोकांना म्हणतो की इतकं असं स्वतःला बांधून ठेवू नका, इतकं दार लावून ठेवू नका. असं का होतं? तर ती व्यक्ती कुणावरतीच विश्वास करू शकत नाही, त्यामुळे ती स्वतःला एकटं फील करते. एकटं फील केल्यानंतर ती स्वतःभोवती एक बाउंड्री बांधून घेते आणि बऱ्याचदा सगळे लोक ह्या बाउंड्रीजना, ह्या बंद दाराला इगो असं म्हणतात. प्रत्येक व्यक्तीला इगो नसतो. प्रत्येक व्यक्तीला स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी एक स्पेसिफिक पद्धत असते. उदाहरणार्थ बोलायचं झालं तर आपल्याकडे एखादं पेट असतं. आपल्या पेटला, आपल्या पाळीव प्राण्याला जर का एखाद्या मोठ्या कुत्र्याने किंवा एखाद्या मोठ्या प्राण्याने त्याला जर का त्रास दिला, त्याच्यावरती फिसकारलं, तर आपण काय करतो? आपण त्याला कवटाळतो, जवळ घेतो. पण बऱ्याचदा जर का आपल्याला कवटाळण्यासाठीच जवळ कुणी नसेल तर आपण काय करतो? स्वतःला ज्या पद्धतीनं रिॲक्ट करता येईल तसं आपण करतो आणि कदाचित हीच रिॲक्शनची पद्धत आपली सवयीची होऊन जाते. सो बेसिकली एखादा व्यक्ती जर एका इगो फॉर्ममध्ये आला तर आपण त्याला असं म्हणूयात की ते त्याची डार्क साईड आहे. मग आपण बऱ्याचदा ही कमेंट करून खूप मोकळे होतो आणि जी आपण खूप प्रखर्षानं बंद केली पाहिजे की खरे रंग दाखवले.
खरे रंग दाखवणं म्हणजे तुमचे डार्क साईड दाखवणं असं नाही आहे. तुमची ब्लॅक साईड, तुमची व्हाईट साईड असं म्हणूयात आपण. तुमच्यातले जे कोंडलेली व्यक्ती आहे, जी हताश, हतबल, वीक साईड आपण म्हणूयात आपण तुमच्यातली जी आहे, ती कदाचित बाहेर यायचं ट्राय करते स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी, कारण आधी पण माझ्यासोबत हे झालं आणि आता मी पुन्हा होऊन देणार नाही आहे. या अग्रेशनमध्ये ती व्यक्ती बाहेर यायला लागते. ती पर्सनॅलिटी आपल्यामध्येच एक असते आणि आपलाच एक भाग असते. सो ही सुद्धा एक आपली स्वतःची एक आयडेंटिटी आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की अग्रेसिव्हली रिॲक्ट करतो कोणत्याही गोष्टीवरती आणि आपले रिलेशन्स तुटतात. बऱ्याचदा तुम्ही हे एक वाक्य ऐकलं असेल की तुम्ही व्यक्ती म्हणून खूप चांगले आहात, पण तुम्ही एक गोष्ट अशी करता ना की तुमच्या चांगुलपणावरती पाणी फिरतं. त्यांच्यासाठी एक खास ही एक डिस्क्रिप्शन आहे की बाबा तुमच्या त्या वागण्यावरती हे अशा हाताने ते पाणी असं सांडून टाकता, कारण तुम्हाला ते मॅनेज करता येत नाही. जी काही गोष्ट घडली आहे ती घडून गेलेली आहे आणि त्या घडलेल्या प्रसंगाला तेव्हा तुम्ही लहान असल्यामुळे नाही फेस करू शकलात किंवा त्यावेळेला काय करायचं म्हणून तुम्ही स्वतःला नाही प्रोटेक्ट करू शकलात, म्हणून तुम्ही ह्या वयात स्वतःला तशी सिमिलर सिच्युएशन आल्यानंतर, तसं सिमिलर वाक्य आल्यानंतर रिॲक्ट होऊन पटकन काहीतरी स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करता. सो ह्या मुमेंटवरती मला एकच सांगायचं आहे की एखादा व्यक्ती जर खूप इगोइस्टिक असेल तर तुम्हाला मी 100% सांगते की त्याच्या आतमध्ये खूप खोलामध्ये एक प्रेमळ आणि अत्यंत इमोशनल व्यक्ती लपलेला आहे. कारण ती व्यक्ती घाबरते समोर येण्यासाठी, त्याचा चांगुलपणा हर्ट होईल ह्या भीतीनं ती व्यक्ती तुमच्याशी थोडीशी रुक्ष वागते, तुमच्याशी थोडंसं एक डिस्टन्स ठेवून वागते. उद्यासारखं ऑफिसमध्ये किंवा स्कूल कॉलेजेसमध्ये किंवा कुठल्याही रस्त्यावरती तुम्ही तुमच्या अशा व्यक्तीला भेटाल, जुन्या नवी कोणत्याही व्यक्तीशी तुम्ही भेटाल, तर त्यांच्याकडे बघून एकदा आहे ना स्माईल करा, त्यांना आहे ना डोळे भरून बघा. एखादं लहान मूल त्यांच्यामध्ये इतकं वाईट प्रसंगातून गेलेलं आहे, इतक्या वाईट पद्धतीनं त्यांना ट्रीट केलं गेलेलं आहे की त्यांना रिस्पॉन्ड कसं करायचं, चांगली माणसं कोणती, वाईट माणसं कोणती, यांच्याशी कसं नीट राहायचं ह्याचा अंदाज त्यांचा खूप चुकलेला असतो. आणि त्यांना बऱ्याचदा समोरच्याशी कसं रिकनेक्ट व्हायचं हे कळत नसतं. बऱ्याचदा आपले लाईफ पार्टनरसुद्धा असे असतात जे खूप रिॲक्टिव्ह असतात, इम्पल्सिव्ह असतात आणि त्यांना मॅनेज करता येणं ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. आता जर का ही बाजू, ही डार्क साईड जी आहे ती आपल्यातली ॲक्टिव्ह झाली, मोस्टली कोणत्या सिच्युएशन्समध्ये होते जिथे आपण लहानपणी खूप जास्त घाबरलेलो असतो, त्याच सिच्युएशन्समध्ये मोठ्यापणी आपण अडकल्यानंतर खूप जास्त लाऊड रिॲक्ट करतो आणि अशा सिच्युएशन्समध्ये स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या वेळेला आपण स्वतःला प्रोटेक्ट करायचं बघतोय त्यावेळेला पॉज घ्यायचा आहे, श्वास घ्यायचा आहे आणि स्वतःला समजवायचं आहे की माझं वय अमुक अमुक आहे, मी आता मोठा किंवा मोठी झालेली आहे आणि आत्ता मला प्रोटेक्ट करण्याची गरज नाही.
ही ती वेळ रिॲक्ट करण्याची नाही. जे काही झालंय ते घडून गेलेलं आहे, तो विषय संपलेला आहे. असं जेव्हा आपण स्वतःला सांगतो, स्वतःला थांबवतो, श्वास घेऊन थोडासा विचार करतो की हे तेच आहे का जे लहानपणी घडलं होतं, आणि थोडंसं रिलॅक्स होतो, तर त्यावेळेला तुमचं तुटत असणारं नातंसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सेव्ह होईल. प्रत्येक वेळी लाऊड रिॲक्ट करणारा व्यक्ती हा फक्त आणि फक्त इगोइस्टिक किंवा माजलेला किंवा वाईट वृत्तीचा असा नसतो. बऱ्याचदा तो मानसिकरित्या खचलेला, आजारी आणि आपण असं म्हणूयात की हताश, हरलेला व्यक्ती असतो. त्यावेळेला त्याला सांभाळणं आणि समजून घेणं खूप गरजेचं असतं. ह्या सगळ्यांना समजून घेणं आणि सोबत चालणं ह्यालाच तर आपण आयुष्यात पुढे जाणं म्हणतो ना. आता हा लास्ट पॉईंट. लहानपणी ना मला सगळ्या फ्रीडम फायटर्सच्या स्टोरीज ऐकायला मला खूप आवडायचं. कालांतराने काय झालं, मी खूप रिबेलियस झाले. मी खूप अशीच अमर हुतात्म्यांसारखी एकदम अशी फायटिंग स्पिरिटवाली झाले. किंवा मग असं म्हणूयात की आपल्याला ज्या गोष्टींचा अप्रूप वाटतं किंवा ज्या गोष्टींचा आपल्याला आदर्श वाटतो त्या लोकांसारखे आपण व्हायला लागतो. कधी कधी काय होतं, आपल्यात त्यांची एक झलकसुद्धा दिसायला लागते. बऱ्याचदा आपल्याला असं आपण ऐकलं असतं की बाबा कपल्स जे असतात ते एकमेकांसारखे दिसायला लागतात. त्याच्यामागचं रिझन हेच आहे की ह्या व्यक्तींची, मग ते भलेही अमर हुतात्मे असू दे जे आपण पुस्तकात वाचलेले आहेत, किंवा मग एखादा फिल्म स्टार असू दे, किंवा आपले फ्रेंड्स असू दे, किंवा आपला पार्टनर असू दे, ह्या सगळ्यांचे जे काही एक एनर्जी असते ती एनर्जी आपण स्वतःमध्ये इन्व्हॉल्व्ह करतो. ऑब्झर्वेशन्स थ्रू आपण त्यांना ऑब्झर्व करतो आणि त्यांच्यासारखं वागण्याचं, बोलण्याचा प्रयत्न करायला लागतो. ऑब्झर्वेशन हा खूप मोठा इम्पॅक्ट पाडतो जेव्हा आपण असं म्हणतो की आपल्या ग्रोथमध्ये किंवा आपण माणूस म्हणून कसे आहोत, तर आपण एक जे काही आजपर्यंत जग अनुभवलेलं आहे, ऑब्झर्व केलेलं आहे, ते ॲब्झॉर्ब केलेलं आहे. इतकं साधं सिम्पल आहे आपलं स्वतःचं अस्तित्व. आपण कोण आहोत? आपण मेमरीज आहोत. आपण कोण आहोत? आपण आपल्या आईवडिलांचं एक प्रेमाचं चिन्ह आहोत किंवा आपल्या आईवडिलांचं कॉम्बिनेशन आहोत. आपण आपल्या आजी आजोबांचं, पणजोबांचं, आपल्या फॅमिलीजचं एक सुंदर असं स्वरूप आहोत. आपण कोण आहोत? आपण एक साधं एक सीड आहोत ज्याची ग्रोथ एका मोठ्या झाडामध्ये होणार आहे आणि ते बहरणार आहे खूप जास्त. आपण कोण आहोत? आपण एक एनर्जी आहोत ब्राईट फ्युचरवाली. आपण कोण आहोत? आपण एक छान, चांगलं आणि वाईट दोन्हींचं कॉम्बिनेशन असलेली एक व्यक्ती आहोत, जी असणं आणि लाईफमध्ये सस्टेन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जितकं महत्त्व सूर्याला आहे तितकंच महत्त्व चंद्राला आहे. सूर्य जर का तुमचं ब्राईट फ्युचर दाखवत असेल, तुमच्यातली चांगली वृत्ती दाखवत असेल, तुमच्यातलं माणुसकी पण दाखवत असेल, तर चंद्र तुमच्यातला हळवेपणा, तुमच्यातलं इमोशन्स, तुमच्यातलं दडलेलं फेलियर्सचं दुःख, तुमच्यातलं जे काही वाईट साईट आहे त्याला खूप शाईन करून असं मस्त मूनलाईटमध्ये दाखवतं. So let's come to the conclusion. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपण आपला माइंडसेट कसा चेंज करायचा आपली पर्सनॅलिटी स्पेसिफिकली चेंज करण्यासाठी? तर आजपर्यंत तुम्ही जितके काही लोकांना तुम्ही तुमचा आदर्श मानलेला आहे, ज्यांच्याकडून कदाचित तुम्ही हर्टही झाला असाल की बाबा ही व्यक्ती त्या तिथपर्यंत नाही बाबा, वेगळीच वागते बाबा जरा, आता नाही आवडत ती, पण आता वेगळे काहीतरी आदर्श असतील, ह्या सगळ्यांची एक लिस्ट करा. कदाचित कमीत कमी 3 ते 5 लोकांची लिस्ट करा की बाबा ही लोकं आहेत, ह्यांच्यासारखं मी वागण्याचा प्रयत्न केलेला आहे लहानपणापासून किंवा टीनेजमध्ये किंवा आत्तासुद्धा मी या लोकांना कॉपी करायचा प्रयत्न करतो किंवा ऑब्झर्व करायचा प्रयत्न करतो, मला या लोकांचे हे हे विचार खूप आवडतात. हे जेव्हा तुम्ही लिहून काढाल त्यावेळेला तुम्हाला एक वेगळीच ब्राईट स्माईल चेहऱ्यावर. त्यामुळे चेंज ऑफ माइंडसेट करायचा असेल तर तुमचा जो कोणी आदर्श आहे किंवा तुमच्या लाईफमध्ये डिसिजन घेण्याची पद्धत तुमची ज्या व्यक्तीसारखी आहे त्या व्यक्तीचे डिसिजन्स एकदा पुन्हा अनालाइज करून बघा. कारण आधीचे घेतलेले डिसिजन्स आणि आत्ताचे घेतलेले डिसिजन्स, आधीचे असलेले रिक्वायरमेंट आणि आत्ताचे असलेले रिक्वायरमेंट यात खूप फरक असू शकतो. त्यामुळे कदाचित ह्या छोट्याशा प्रश्नामुळे, ह्या छोट्याशा ॲक्टिव्हिटीमुळे तुमचे छोटे छोटे प्रॉब्लेम्स का असेना पण सॉल्व्ह नक्की होतील. How to manage your dark side. आता आपल्याला कळाले की आपण चांगलेसुद्धा आहोत, तितकेच आपण वाईटसुद्धा आहोत. नाण्याला दोन्ही बाजू असतात, छापा पण असतो, काटा पण असतो. आता जर का आपल्यातली चांगली व्यक्ती जी आहे तिला प्रोटेक्ट करायचं असेल, त्यावेळेला आपली डार्क साईड जर का बाहेर येत असेल तर काय करायचं? जसं मी मगाशी सांगितलं, सिच्युएशनला ॲनालाइज करायचं. ही सिच्युएशन रिॲक्टिव्ह आहे का? आपण जितक्या हार्श पद्धतीनं किंवा जोरात लाऊड रिॲक्ट करतोय तितकं नेसेसरी आहे का? बरं, हे आपण आधीच्या लागलेल्या दुखण्यावरती कुणीतरी येऊन मारलेलं आहे म्हणून ठणठण करतंय का हे बघायचंय, ना की आपण आत्ता रिॲक्ट करताना कितपत रिॲक्ट केलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की बाबा आत्ता मला पॅनिक अटॅक येतोय किंवा मग मला खूप जास्त टेन्शन आलं आणि मी खूप हताश होऊन आता लो फील करते किंवा करतोय, किंवा मग आपण असं म्हणूयात की मी खूप डिप्रेशनमध्ये गेले बाबा, मला नाही सहन होते आता, किंवा मग असं म्हणू शकतो की मला खूप लाऊड रिॲक्ट करायचं आहे, मला ॲग्रेशन व्यक्त करायचं आहे. जी मुवमेंट ती येईल, ज्या वेळी तुम्हाला असं वाटेल की मला आत्ता रिॲक्ट करायचं आहे किंवा मला आत्ता ह्या गोष्टी व्यक्त करायच्यात, ते व्यक्त करताना एक 10 मिनिटाचा ब्रेक घ्या. 10 मिनिटाचा ब्रेक ह्याच्यासाठी स्वतःला शांत करा, पाणी प्या आणि हे विचार करा किंवा शांत राहा. मोस्टली एकदा का ती जी तुमची फ्रिक्वेन्सी आहे, जी सतत डोक्यामध्ये चाललेले जी विचार आहेत, ती जेव्हा कंट्रोल होतात आणि तुम्ही तुमचं माइंड डेव्हिएट करता, त्यावेळेला त्या 10 मिनिटात किंवा 12 मिनिटामध्ये एक मूड स्विच होतो आपला. तर 10 ते 12 मिनिटांमध्ये तुम्हाला एक वेळ मिळतो, एक ब्रेक मिळतो की नक्की तुम्हाला काय बोलायचं आहे. मग असं पण नाही होणार ना की बाबा अरे माझं हे वाक्य बोलायचं राहिलं, ते वाक्य बोलायचं राहिलं, कारण 12 मिनिटं मिळाले यार प्रिपेअर करण्यासाठी. सो रिॲक्ट करताना अशा गोष्टी रिॲक्ट केल्या पाहिजेत किंवा अशा सिच्युएशन्स किंवा अशा मेमरीज व्यक्त केल्या पाहिजेत जे सांगितल्यानंतर तुमचं मन मोकळं होईल, ना की समोरचा व्यक्ती हर्ट होईल. सी, जर का तुम्ही आज खरं बोललात, समोरच्या व्यक्तीला खरं खरं जे काही आहे ते शांतपणे एक्सप्लेन केलं की बाबा तुमची अमुक अमुक गोष्ट आहे स्वभावातली, ती मला पटत नाही, त्याच्यामुळे मला दुःख होतं, मला त्रास होतो, त्यामुळे ती बाबा तुम्ही बंद करा. हे सांगितल्यानंतर कदाचित समोरची व्यक्ती तुम्हाला समजून नाही घेणार किंवा रिॲक्ट करेल किंवा मैत्री किंवा नातं तोडून देईल. पण एक स्पेसिफिक काळ गेल्यानंतर, एक महिनाभर, एक 2-3 महिने, 6 महिने, वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, कधीतरी त्या व्यक्तीला रिअलाइज होईल की नाही, ही जी आपल्यातली खोट आहे ती वाईट आहे आणि ही फक्त एकाच व्यक्तीला नाही, ही सगळ्यांनाच त्रासदायक आहे आणि हा स्वभाव जो आहे आपला तो आपण कुठेतरी चेंज केला पाहिजे किंवा मॅनेज केला पाहिजे. जसं तुम्हाला मॅनेज करण्याची गरज आहे तशी प्रत्येकाला मॅनेज करण्याची सुद्धा गरज आहे. सी, वाईट असं कोणी नसतं, फक्त एक रिॲक्टिव्ह आणि एक थोडंसं जरा माइल्ड असं व्हर्जन असतं. स्वतःला असं पूर्णपणे बंद करून काहीच बोलायचं नाही असंही नाही करायचं, व्यक्त झालं पाहिजे. अनलेस अँड अनटिल जेवढं इम्पॉर्टंट आहे, जितकं गरजेचं आहे तितकं आपण बोलणार नाही, तितपत मग समोरच्या व्यक्तीला कळणारच नाही. कधी कधी काय होतं, जर का आपल्याला त्या व्यक्तीसोबत नातं जरी ठेवायचं नसेल किंवा आपल्या बॉसला आपल्याला प्रकर्षानं सांगता येत नसेल आणि तरी आपण हिंमत करून जर का सांगितली, तर एवढं लक्षात ठेवा, आपल्या मागे 50 एम्प्लॉई जरी असतील ना तरी ते आपल्याला पाठीशी घालतील आणि म्हणतील की हो बॉस, तुम्ही ह्या व्यक्तीचं ऐका कारण आमचं सहमत आहे या गोष्टीला. ती एक व्यक्तीने पुढे येऊन बोलण्याची गरज असते, ती एक हिंमत दाखवण्याची गरज असते. सो तुम्ही जर का ती हिंमत दाखवली तर तुम्हाला जरी त्याचा फायदा नाही झाला तर तुमच्यासारख्या कित्येक लोकांना तुम्ही मदत करू शकता. आता स्वतःमध्ये बदल कसा घडवायचा जेणेकरून पुढच्या जनरेशनला किंवा आपल्या शेजारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्रास होणार नाही, यासाठी आपण काय बदल करूयात स्वतःमध्ये, काय स्वतःमध्ये थोडेसे असे चेंजेस घडवूयात माइंडसेटमध्ये, कसं करता येईल. सो बेसिकली आपल्यामुळे कोणत्या आपल्या स्वभावातल्या दोषामुळे किंवा चांगुलपणामुळे सुद्धा समोरच्या व्यक्तीला काय त्रास होतोय आपण हे एकदा समोरच्या व्यक्तीला विचारू शकतो, नाहीतर स्वतः स्वतःला ॲनालाइज करू शकतो त्यांच्या बोलण्यांमधून. जेव्हा आपण बऱ्याचदा त्यांच्या बोलण्याचा एक वेगळा अर्थ काढलेला असतो, कदाचित ते सरळ सांगत असतील पण ते आपल्याला ॲक्सेप्टेबल नसतं म्हणून आपण वेगळा अर्थ काढतो. Acceptance is also really very important. ह्या ठिकाणी जर का तुम्ही एक्सेप्ट केलं की हो, माझ्यामध्ये सुद्धा वाईट गुण आहेत, माझ्यामध्ये सुद्धा चांगले गुण आहेत आणि मला ते अनालाइज करून स्वतःचं आयुष्य इम्प्रूव्ह करायचं आहे जेणेकरून माझ्या माणसांना आणि मला ज्या माणसांसोबत राहायचं आहे त्यांना त्रास नाही होणार, सो ह्याच्यासाठी तुम्हाला एक मेन गोष्ट करायची आहे, स्वतःचं जे काही हॅबिट्स आहेत, स्वतःची जी काही बोलण्याची पद्धत आहे किंवा व्यक्त करण्याची पद्धत आहे ती थोडीशी चेंज करायची आहे. यासाठी तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या लोकांशी जी चांगल्या पद्धतीने व्यक्त करू शकतात त्यांचं ऑब्झर्वेशन करू शकता किंवा कुठल्या तरी थेरपिस्ट, सायकोलॉजिस्ट यांच्याकडे जाऊन त्या गोष्टीचं ॲनालिसिस करू शकता. ह्या सगळ्याने काय होईल, ह्या सगळ्याने तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत लाईफमधले ते हळूहळू हळूहळू सॉर्ट आउट व्हायला लागतील आणि तुम्ही हरवलेली तुमची स्माईल परत येईल, तुमचं हरवलेलं आरोग्य परत येईल, तुमच्या डोक्याला खूप सारी शांतता येईल आणि तुमची न होणारी झोप पूर्ण व्हायला लागेल. स्वतःमध्ये बदल घडवल्यामुळे ऑटोमॅटिकली तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट असं मॅजिकने चेंज होणार आहे. आणि हे जर का चेंज झालं तर मला नक्की कळवा माझ्या Instagram पेजवरती यथामनदृष्टी, आणि त्याच्यावरती मी तुमचे मेसेजेस, तुमचे जे काही अनुभव आहेत ते ऐकायला वाचायला बसलेलीच आहे, तुम्हाला कळवा. आणि आपण भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत.